नमस्कार, ओळखलात का मला? मी मेरी कॉम. अगदी लहानपणापासून मला खेळण्याची प्रचंड आवड होती. माझ्या गावात फुटबॉल खेळणारी मी एकटीच मुलगी होते. ते कुणाला पण आवडायचे नाही. लोक मला चिडवायचे, पण मी वाद घालायचे की का मी खेळू शकत नाही. खेळण्यासाठी भांडायचे. एकदा टी व्हीवर मोहम्मद अलींची मॅच पाहूनच मी प्रभावित झाले. मला कळाले की त्यांनी कसा मान सन्मान आणि पैसा मिळवला. मला खेळूनच हे सगळे मिळवता येईल याची मला जाणीव झाली. मी फक्त सकारात्मक विचार करते, खेळात एक तर हरणार नाही तर जिंकणार. या जिद्दीवर मी बॉक्सर म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. दोन हजार सहामध्ये विश्व चॅम्पियनशिपच्या विजेतेपदांची हॅट्रिक केल्यामुळे एक प्रकारची दिग्गज बनल्यानंतर राजीव गांधी खेलरत्नांच्या मागण्या तीव्र होऊ लागल्या. पण तुम्ही फक्त पुरस्कार प्राप्तीसाठी खेळू नका. खेळण्यामध्ये सुद्धा आपण आपले भवितव्य भविष्य घडवू शकतो आणि नावलौकिक प्राप्त करू शकतो. धन्यवाद.